अकोले तालुक्यातील डोंगरगावात 50 वर्षीय रावसाहेब किसन उगले यांच्यावर अतुल बाबासाहेब उगले यानं जीवघेणा हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. तर गाडीखाली घालून एक दिवस मारेन अशी उघड धमकी त्याने दिली आहे. या हल्ल्यात रावसाहेब उगले यांच्या छातीवर आणि डोक्यावर गंभीर मार लागला असून त्यांनी अकोले पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली आहे. रावसाहेब किसन उगले यांनी अतुल उगले यांच्या वडिलांकडून जमीन खरेदी केली होती. या जमिनीमध्ये ताबा घेतल्यावेळी लोखंडी पोल रोवून गेले असताना याचा राग मनात धरून अतुल याच्याकडून वारंवार भांडणे केली गेल्याचा आरोप आहे. आज या जमिनीतील बांधावरील पोल जेसीबीच्या साहाय्यानं उखडून टाकले. याचं कारण विचारलं असताना रावसाहेब उगले यांना मारहाण करून धमकी देण्यात आली. अतुल उगले हा वाळू आणि मुरुम तस्करी करत असल्याचाही आरोप रावसाहेब यांनी केलाय. दरम्यान अकोले तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून अनाधिकृत गौण खनिजांचा उपसा केला जातोय. यावरती तहसीलदार किंवा प्रांताधिकारी यांचा कोणताही प्रशासकीय वचक नाही आहे. वाळू तस्कर उघडपणे सामान्य नागरिकांना गाडीखाली मारण्याची भाषा करत असेल तर याचा आका कोण आणि आकाचा आका खोक्याबाई कोण हा सवाल आता उपस्थित होत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
राहिले. मी रावसाहेब किसन उगले, राहणार डोंगरगाव.
हां.
आज शेताच्या बांधावरील पोल उपटून टाकल्यामुळे अतुल बाबासाहेब उगले याला विचारायला गेलो तर त्यांनी माझ्यावरती ट्रॅक्टरच्या पिनने मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. हा मुरुम तस्करी करतो, वाळू तस्करी करतो, दगड तस्करी करतो. हा एक दिवस मला गाडी खाली मारण्याची पण धमकी देतोय. याचा योग्य न्याय मिळावा मला.
हं. नाही, नाही, नेमकी कशावरून आज हा वाद झाला अचानक?
त्याने आपण पोल रोवलेले, ते पोल डायरेक्ट रोडच्या सहाय्याने काढून टाकले, JCBच्या रोडरच्या सहाय्याने लोटून दिले डायरेक्ट.
हां.
आणि त्याला विचारायला गेलो तर तो डायरेक्ट मारहाण केली मला त्याने, जीवे मारण्याची धमकी दिली.
म्हणजे तुमची काय भावकी वगैरे काय वाद आहे का?
नाही, काहीच नाही. आपण त्याचं क्षेत्र घेतलेलं आहे विकत हे.
त्याचं की अजून कोणाचं?
त्याच्या त्याच्या वडिलांकडनं घेतलेलं आहे हे क्षेत्र.
हां.
पण त्याने आज डायरेक्ट फोन केल्यानंतर डायरेक्ट मला मारायला आला तो. ही दादागिरी काय कामाची?
हं.
वाळू तस्करी करतो, मुरुम तस्करी करतो, मला त्याच्याशी काय करायचं? जीवे मारण्याची धमकी देतो मला हा.
हं, हं. आता तुम्ही पोलीस स्टेशनला आलायत, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलीस आता रजिस्टर करायची, केस रजिस्टर करायची.
हां.
डोक्याला लागलेलं आहे माझ्या खूप, होट पण चिरलेले आहेत हे दोन्ही पण, छातीत पण मारलेले आहे, छाती दुखू राहिली.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे आता केस रजिस्टर करायची मला, त्याच्यामुळे आलोय पोलीस स्टेशन.
म्हणजे पोलीस सहकार्य करतायत का गुन्हा दाखल करायला?
हो, करतात करतात, पोलीस सहकार्य करतात हो.
करतायत ना? बरं बरं, ठीक आहे.